The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
भारतीय वनसेवा अधिकारी सचिन गावडे यांनी घेतले संत बाळूमामांचे दर्शन. भारतीय वनसेवा अधिकारी माननीय श्री सचिन गावडे यांनी आज आष्टा तालुका वाळवा येथील सद्गुरू संत बाळूमामांचे दर्शन घेतले. बाळूमामांच्या चरणी नतमस्तक होत सचिन गावडे यांनी आशीर्वाद घेतले. महाराष्ट्रासह अनेक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सांगली जिल्हा वाळवा तालुक्यातील आष्टा येथे संत बाळूमामांचे प्रसिद्ध देवस्थान आहे. विशेष म्हणजे इतर आठवड्यां आठवड्यांच्या दिवसापेक्षा प्रत्येक रविवारी आणि अमावस्येच्या दिवशी या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी असते. आज सकाळी अकरा वाजता भारतीय वनसेवा अधिकारी माननीय श्री सचिन गावडे यांचे मंदिरात आगमन झाले. बाळूमामा देवालयातील सर्व सेवेकरांनी त्यांचे स्वागत केले. सद्गुरू श्री संत बाळूमामा देवस्थानाचे पुजारी श्री आबासो वाघमोडे महाराज यांच्या शुभ हस्ते श्री सचिन गावडे यांचा त्यांच्यासोबत असलेल्या गंगाराम गावडे यांचा मानाचा फेटा, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मंदिरातील सर्व सेवेकरी व असंख्य भाविक भक्त उपस्थित होते.
नाही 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 त्यांनी बराबरीच चाललेत काम. नाही नाही, आम्ही तुमची कमी म्हणलं यायचं बरं.
इकडे बघा. श्री सद्गुरू बाळूमामा समाजाच्या वतीनं मोठा अधिकारी आहेत. त्यांचा मामांच्या वतीनं, आष्टाच्या पुजारीच्या वतीनं, सर्व भक्तांच्या वतीनं त्यांना असाच एक आमच्या बाळूमामाचा आशीर्वाद लाभून दे. पुढं पोस्ट वाढत राहू दे अजून. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
मी सचिन गावडे, विभागीय वन अधिकारी आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये. मी अ, म, आबांच्या आणि अ, ह्या अ, देवालयाच्या अ, माहितीबद्दल मी खूप ऐकलं होतं आणि आज मला योग आला की आबांच्या बरोबर आबांचं दर्शन घेण्याचाही आणि अ, बाळूमामांचे दर्शन घेण्याचाही. तर इ- इथली एक भाविकांची गर्दी बघता हे याची प्रचिती येते. ह्या अ, देवालयाची माहिती खूप आहे आणि ज्या लोकांना काही आपले प्रश्न असतील किंवा अ, काही अ, शंका, काही अडचणी असतील तर त्यांनी जरूर या देवालयाला भेट द्यावी आणि बाळूमामांची कृपेने त्यांचे अ, दुःख निवारण व्हावे.
दोन लाखांना.
धन्यवाद.
बाळूमामाच्या नावाने चांगले.